हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी मला माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझे मोत्याचे दागिने दाखवणार आहे. तर माझ्याकडे कोणते कोणते मोत्याचे दागिने आहेत आणि कशा पद्धतीचे आहेत, कोणत्या पद्धतीचे आहेत हे तुम्हाला मी आज माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि मोत्याचे दागिने कोणत्या साडीवर घालावेत, कसे घालावेत, ठुशी, लॉंग आणि वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे दागिने, बँगल्स वगैरे आहेत. ते खूप सुंदर असे. तर चला म्हटलं आज माझ्या मोत्याच्या दागिन्यांचं कलेक्शन दाखवावं. तर कशा पद्धतीचं आहे तर तुम्हाला मी आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते माझे मोत्याचे दागिने. हे आहे लॉंग मोत्याचा दागिना माझा. खूप सुंदर असा गंठन टाईप आहे, म्हणजे मंगळसूत्रासारखा खूप सुंदर असा लॉंग आहे. आणि ब्लॅक साडीवरती आपल्याला जेव्हा आपण संक्रांतीला वगैरे ब्लॅक साडी घालतो तेव्हा खूप सुंदर दिसतं. आणि असे दुसऱ्या पण साड्यांवरती आपण छान असं घालू शकतो. खूप सुंदर आहे हे बघा, खूप छान आहे. आणि खाल खाली सगळे त्याचे मोती आहेत, रेड आणि ग्रीन कलरचे स्टोन आहेत आणि एकदम लॉंग आहे. हे असं घातल्यानंतर खूप छान दिसतं आणि एकदम पॅन्डन मोठा आहे सुंदर असा. आणि वरती ठुशी आहे आणि तीन पदरी त्याला असे एकदम मध्यभागी पण पिंक कलरचे असे स्टोन आहेत आणि त्याचे एकदम भारी तरी भारी भारीतले मोती ते, त्यामुळे खूप छान दिसतात. आणि त्याच्यावरची पॉलिश पण खूप छान आहे. हे पहा, असं पॅन्डन आहे त्याचं खूप सुंदर असं. आणि घातल्यानंतर असं लॉंग आणि त्याच्यावरती ठुशी घातल्यानंतर खूप सुंदर दिसतं. असं घातल्यानंतर खूप छान दिसतं. खूप जण आता असं मोत्यांची ज्वेलरी वगैरे घालतात छान असं ब्लॅक साडीवरती किंवा वन साईड पिनवरती असे वेगवेगळे ठुशी पण अशी पण म्हणजे मोत्याची आणि कानातले मोत्याचे. तर असे आणि ह्याच्यावरती खूप सुंदर असे कानातले पण आहेत. त्याच्यावरतीच मॅचिंग असे सुंदर असे कुयरीच्या आकाराचे टॉप्स आहेत सुंदर, खूप सुंदर आहेत. घातल्यानंतर पण खूप छान दिसतात, खूप सुंदर दिसतात त्याच्यावरचे टॉप्स आहेत. आणि ते स्टोन जे आहेत ते खूप छान असे चमकतात आणि पॉलिश पण खूप सुंदर आहे. तर घातल्यानंतर खूप छान दिसतं हे लक्ष्मी पॅन्डनचं मोत्याचा हार. खूप सुंदर असा लक्ष्मी पॅन्डन आहे. हा कोल्हापूरवरनं घेतला आहे मी. खूप सुंदर त्याचे लक्ष्मीचा त्याच्यावरती पॅन्डल आहे आणि खाली सगळे असे मोती आहेत आणि घातल्यानंतर खूप छान दिसतं. आणि हे ना लॉंग आहे, घातल्यानंतर खूप सुंदर दिसतं. आणि असे त्याला सगळे मोती आहेत, मोत्याची माळ आहे तीन पदरी, खूप सुंदर असे दोन त्याला मोठे मोठे मोत्याचे मणी आहेत आणि घातल्यानंतर खूप सुंदर दिसतं पांढऱ्या साडीवरती वगैरे. आणि श्रावण सोमवारमध्ये आपण व्हाईट कलरची साडी घालतो त्यावरती पण खूप छान दिसतं. आणि आजकाल कसं मॅचिंग मॅचिंग घालतात, तर जसे आपण ब्लॅक साडीवरती सगळे व्हाईट कलरचे मोती घातल्यानंतर खूप सुंदर दिसतं आणि लक्ष्मी पॅन्डन आहे असं सुंदर असं आणि लॉंग येते, खूप छान दिसतं. आणि एकदम वरती आपलं छोटंसं मंगळसूत्र, मिनी गंठण आणि खाली असं लॉंग व्हाईट साडीवरती श्रावणीमध्ये जे आपले श्रावणमध्ये पूजा वगैरे करतात तर सगळे व्हाईट कलरचे साड्या वगैरे घालतात, त्यावरती असं मोत्याचा दागिना घातल्यानंतर खूप सुंदर दिसतं. आणि ह्याच्यावरती ना खूप सुंदर अशी लक्ष्मी आणि कडेने दोन असे मोर आहेत आणि खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर. आणि त्याचा कलर पण खूप छान आहे. आणि महालक्ष्मी आपली कोल्हापूरची जी महालक्ष्मी आहे ना तिथे असे दागिने खूप सुंदर भेटतात, तिथनं मी हे घेतलं आहे. घातल्यानंतर खूप छान दिसतं लॉंग असं. हे आहे त्यातनं शॉर्ट आहे खूप सुंदर असं आणि त्याला दोन असे मोर आहेत आणि खाली असे छान सुंदर असे मोती आहेत, खूप सुंदर आहे. आणि असे वरती त्याला मोत्याचे चार पदरी माळ आहे आणि वरती असे हे खूप सुंदर असे वरती घातल्यानंतर खूप छान दिसतं. कधी कधी आपण लॉंग घालतो, कधी कधी शॉर्ट घालतो आणि घातल्यानंतर खूप छान दिसतं आणि घालण्यात असतो, खूप सुंदर आहे. आणि त्याच्यावरचे जे पॅन्डन आहे ना ते खूप सुंदर आहे. हे पण मी महालक्ष्मी मंदिराकडंच घेतले कोल्हापूरमध्ये, खूप सुंदर आहे आणि त्याची पॉलिश पण खूप छान आहे. ते पाण्यामध्ये घातल्यानंतर पण त्याची पॉलिश जात नाही, असे हे खूप सुंदर दिसतं. हे असं खूप सुंदर असं मला खूप आवडतं, खूप सुंदर त्याची क्वालिटी इतकी सुंदर आहे ना, खूप छान तयार केले. हे पहा खाली असा मोत्याचा मणी आहे, त्याचं पॅन्डन इतकं सुंदर आहे ना, खूप छान आहे. खूप दिवसाचं आहे हे गळ्यातलं. हे पहा मोत्याचे मणी, त्यामध्ये गोल्डन कलरचे, ग्रीन कलरचे, रेड कलरचे असे मोती आहेत आणि खूप सुंदर असं केलं आहे, छान असं इतकं सुंदर आहे ना, खूप दिवसाचं आहे. आणि एकटं लॉंग ड्रेसवरती, वन पीसवरती घालायला पण खूप छान वाटतं. असं इतकं सुंदर दिसतं ना, हे एकटंच घालायला इतकं छान वाटतं ना. आणि त्याचे जे हे मोती आहेत ना कलरचे, इतके सुंदर दिसतात ना, इतक्या दिवसाचे, त्याला सहा ते सात वर्ष झाले असतील मी घेतलेलं, ते आहे असंच आहे, इतकं छान दिसतं, खूप छान आहे घालायला. ड्रेसवरती पण आपण हे गळ्यातलं घालू शकतो, इतकं सुंदर आहे दिसायला. हे पहा जवळ दाखवते मी, खूप सुंदर त्याचं पॅन्डल पण खूप छान आहे असं आणि शॉर्टच आहे हे, पण दिसायला खूप छान आहे. अशी घालायला मला खूप आवडते. एकटीच नाही का, वरती मिनी गंठण अशी मोत्याची माळ खूप छान दिसते, मोठी मोठी मण्यांची घेतली मी घेताना, खूप सुंदर असे मणी आहेत आणि आराध्याला पण होतात घालायला, मग मी घेतले पाहे, खूप छान दिसतं असे घातल्यानंतर. हे पहा असे शॉर्ट आहे, खूप छान आहे, असे एकदम मोठे मोठे मणी आहेत पहा त्याचे. आराध्यासाठी घेतलेली खूप दिवसाची आराध्या लहान होती तेव्हाच घेतलेली तिला. ते फोटोशूट वगैरे करतात ना, तिला मी खण साडीचा ड्रेस शिवलेला, तर त्यावरती ही घालण्यासाठी मी माळ घेतलेली आणि त्याचा यूज माझ्यासाठी पण होतो. एकदम छान अशी वरती पहा, खूप सुंदर दिसते घातल्यानंतर. अशी एकदम नाजूक आणि थोडासा मोत्यांचा पिवळसर कलर आहे, खूप छान दिसते घातल्यानंतर. खूप छान आहे. असे वेगवेगळे लुक केल्यानंतर खूप छान दिसतात. दररोज दररोज तेच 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 घातलं का असे वेगळे घालून फोटो काढायला खूप छान वाटतं. आणि एक छोटासं देवयानी टाईपचं आहे बघा, फॅशन निघलेली तेव्हा मीच घेतलेलं माझ्यासाठी. मी काही जास्त घातलं नाही पण खूप सुंदर आहे. आता ते आराध्याला यूज होतं. असे एकदम रेड कलरचे आणि ग्रीन कलरचे त्याच्यावरती सगळे मोती आहेत आणि त्याला कलर आहे. हे असं पाठीमागं त्याचे एकदम पांढरे मोती आहेत, खूप सुंदर दिसतं. ते देवयानीचं निघलेलं तेव्हा मी घेतलेलं. हे असं घातल्यानंतर छान दिसतं वेगवेगळं आणि कधीतरी वेगळं घालायला खुशी आहे मोत्याची, खूप सुंदर आहे. त्याला विणले पहा सगळं, खूप छान अशी विणी तयार केली त्याची मोत्यांची. इतके सुंदर त्याचं म्हणजे विणकाम आहे ना, खूप सुंदर आहे. आणि मध्ये असा ब्रोच आहे आणि खाली असा मोती आहे, खूप छान दिसतं घातल्यानंतर. वरती असं घातल्यानंतर खूप छान दिसते, खूप छान आहे. हे पहा, एकदम सुंदर दिसते घातल्यानंतर. ही एक ठुशी आहे, खूप सुंदर आहे, इतकी सुंदर आहे ना दिसायला आणि घातल्यानंतर पण खूप छान दिसते. त्याचे स्टोन वगैरे मोती खूप छान आहेत, खूप म्हणजे खूप छान आहेत. असे घातल्यानंतर खूप सुंदर दिसते ही. आणि ते जे मी दाखवलेलं लॉंग आहे ना, त्याच्यावरती घातलं ना खूप छान, याच्यावरती घातलं ना खूप सुंदर दिसते. लॉंग आणि शॉर्ट ठुशी खूप छान दिसते घातल्यानंतर. एक आहे खूप सुंदर आहे. ते क्रिस्टलचे मण्यांचं निघलेलं पहा, असं मोत्यांचं त्याचं असं घेतलेलं आहे, घातल्यानंतर खूप छान दिसतं. असं एकदम ते गळ्यालगत घालतात पहा, खूप छान दिसतं. लॉंग ड्रेसवरती पण खूप छान दिसतं. हे बघ, इतकं सुंदर दिसतं ना घातल्यानंतर, खूप छान दिसतं. आणि ते ना पार्टीवेअर साडीवरती वगैरे घालायला खूप सुंदर आहे. आणि ते चमकतात त्याच्यावरचे मणी असे स्टोन खूप सुंदर आहे. त्याचा ब्रोच पण खूप सुंदर आहे. हे पहा, एकदम सुंदर असे त्याचे स्टोन आहेत. हे त्याच्यावरचे कानातले खूप सुंदर आहेत, घातल्यानंतर सेट घातल्यानंतर खूप छान दिसतो पहा. हे पहा, खूप सुंदर स्टोन आहेत आणि त्याचा ब्रोच पण खूप छान आहे. टॉप्स घातल्यानंतर खूप छान दिसतात ते, जो पूर्ण आपण सेट घातला ना खूप छान दिसतात. आणि मॅचिंग ड्रेस म्हणा साडी म्हणा घातला त्याच्यावरती घातल्यानंतर खूप छान दिसतात.
आणि त्याच्यावरती सुंदर अशी बिंदिया पण भेटली पहा. सेटच आहे, खूप छान आहे. ते पूर्ण सेट घातल्यानंतर खूप छान दिसतं एकदम. कानातले, गळ्यातलं आणि हे बिंद्या एकदम त्याचा तो जो ब्रोच आहे ना तो खूप सुंदर आहे. हे पहा, गोल स्टोन बांगड्या खूप सुंदर आहेत. आणि आहेत ना हे जे मधलं आहे पहा, हे दुसऱ्या बांगडीचं आहे पहा, हे खालचं हे जे स्टोन आहेत ते. आणि मी वरनं तयार केलेले असं दोन पदरी दोऱ्यामध्ये वळून त्यामध्ये असं घातलं. म्हणजे मी बांग टिकाऊपासून टाकाऊ वस्तू बनवली. गळ्यातलं जे होतं त्याची ते मणी ओवून हे पहा सुंदर असं ते ओवलं आणि ह्याच्यामध्ये असं घालून दिले बघा एकदम पॅकमध्ये. खूप सुंदर झालेत. ह्याच्या पहिले ह्या बांगडीच्या मध्ये ना अशा मोठ्या मोठ्या खड्यांची माळ होती, ती तुटून गेली. मग मी दुसरी तयार केली पहा. अशा दोन सेम सेम वाटत पण नाही त्या मी घरी केल्यात म्हणून. असं एक गळ्यातलं होतं आणि त्या गळ्यातलं ते सगळे असे वापर केले पहा. वेगवेगळ्या कलरचे मणी दोन्हीमध्ये मी ते वापरून टाकलेत आणि त्यामध्ये ही माळ अशी लटकून दिली. खूप छान दिसते घातल्यानंतर या बांगड्या मोत्याच्या. हा मी घरीच केल्यात. इतके सुंदर असे खडे आहेत आणि हे टोटल सगळं महालक्ष्मी पहा त्याच्यावरती. आणि ठुशी टाईप आहे, म्हणजे ठुशी आपण असं वरती घालू शकतो. खूप छान दिसतं घातल्यानंतर ठुशी टाईप. आणि त्याच्यावरचे जे स्टोन आहेत ते खूप सुंदर आहेत पहा, खूप छान आहे. आणि सगळे महालक्ष्मी आहेत त्याच्यावरती. आणि त्याच्यावरती ना गळ्यातलं पण महालक्ष्मीचं आहे पहा. खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर. काठपदर साडी वगैरे घातल्यानंतर हे गळ्यातलं गोल्डन कलरचं त्याच्यावरती जे स्टोन आहेत ते खूप सुंदर आहेत. आणि बघा ते जे ब्रोच आहेत ते सगळे महालक्ष्मीचे आहेत. खूप छान दिसतं घातल्यानंतर. काठपदर साडीवरती वगैरे खूप छान दिसतं आणि मला खूप आवडतं हे गळ्यातलं. मी काठपदर साडी वगैरे घातलं का लगेच घालत असते. पहा महालक्ष्मीचेच कानातले आहेत, खूप सुंदर आहेत. तर असं स्टोनचं खूप खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर. शॉर्ट आहे आणि ड्रेसवर वगैरे आपण हे जीन्सवर पण घालू शकतो. असं हे गळ्यातलं इतकं सुंदर आहे. त्याच्या असं हुका त्याचे हुक पण खूप वेगळे आहे. इतकं सुंदर आहे ना घातल्यानंतर खूप छान दिसतं. आपण जीन्सवरती आणखीन स्कर्ट वगैरे घातलं ना खूप छान दिसतं जीन्स. खूप म्हणजे खूप सुंदर आहे हे गळ्यातलं. आणि त्याच्यावरती ना कानातले पण आहेत पहा, असेच आहे स्टोनचे. हे पहा सुंदर असं त्याच्यावरती कानातले घातल्यानंतर खूप छान दिसतात. आणि आपण कुठल्या पण ड्रेसवर, साडीवरती, आणखीन काठपदर साडीवरती आपण फक्त हे एवढंच म्हटलं तरी घालू शकतो. इतकं सुंदर दिसतं आणि इतकं छान दिसतं. कुठल्या पण साडीवरती, ड्रेसवरती आपण घालू शकतो. अशा पद्धतीचं आहे. एकदम कलर चेंज होतो त्याचा. उन्हात तर खूप छान दिसतं घातल्यानंतर. पार्टीवेअर साडीवरती पण खूप छान दिसतं. असं हे कानातलं थोडंसं हेवी आहे, असं खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर.
ह्या माझ्या मोत्याच्या बांगड्या खूप छान आहेत. हे त्याच्यावरती खूप अशी नाजूक डिझाईन आणि मध्ये असे विणलेत बघा मोती त्याचे, खूप खूप नाजूक नाजूक मोती आहेत. आणि ह्या बांगड्या ना हिरव्या बांगड्यांच्या मध्ये इतक्या सुंदर दिसतात ना, खूप म्हणजे खूप सुंदर दिसतात घातल्यानंतर. असे त्याच्यामध्ये एक एक हिरवी बांगडी घातली ना खूप छान दिसतात, खूप सुंदर आहेत. ह्या पण माझ्या मोत्याच्याच बांगड्या आहेत. अशा दोन कलरच्या नाही तीन कलर, रेड, पिंक आणि ग्रीन. आणि त्यामध्ये हे पण सगळे कलरचे मोती आहेत आणि मोत्यांमध्ये हा एक एक मोत्याचा मणी आहे. होतं अशा कधी हातात घातलं का ते घालून घालून खराब होतं अशा पद्धतीचं आहे. आणि आपण वेगवेगळ्या साड्या, कलर डार्क कलरच्या साड्या, आणखीन कधीतरी वेगळा लुक करायचं म्हटलं की आपण पूर्ण मोत्याचा हाराचा वगैरे नाही का लुक करत असतो. असं केसाचे बटन वगैरे मोत्याचे निघले, छान असा पूर्ण सेट आपण मोत्याच्याच ह्याचा करत असतो, गळ्यातल्याचा ज्वेलरीचा करत असतो. दिसायला पण खूप छान दिसतं. आजकाल वेगवेगळे ट्रॅडिशनल डे वगैरे आपण करत असतो, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे ज्वेलरी घालून आपण वेगवेगळे लुक करत असतो. त्यासाठी असे दागिने आहेत आणि मला खूप आवडतात घालायला. मी कधी पण मला काय दिसलं का घेत असते. हा आहे मोत्याचा कंबरपट्टा, खूप सुंदर आहे. आणि राधेचा वगैरे लुक केल्यानंतर राधा कृष्णाचा तर त्यामध्ये लागतात म्हणून मी असं आणून ठेवले. आरव, आराध्या आणि मला पण लागतात. आणि असं छान असा मी पूर्ण सेटच आणून ठेवले. पहा खूप सुंदर आहे. हा आहे कंबरपट्टा मोत्याचा, इतका सुंदर दिसतो ना बांधल्यानंतर, खूप सुंदर आहे.
कशी वाटली माझ्या मोत्याच्या दागिन्यांची कलेक्शन ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.